अबोली या मालिकेच्या 23 मेच्या भागामध्ये अबोली सकाळी उठते त्यावेळेला रमा म्हणते, अबोली तू पटकन काहीतरी खाऊन घे. यावरती अबोली म्हणते, आई ते राहू दे, पण सर कुठे आहेत? यावरती रमा सांगते, सकाळपासून त्याचं काहीतरी चाललंय, बघ बरं बाहेर काहीतरी करतोय. असं म्हणत रमा अबोलीला अंकुश बाहेर आहे असं सांगितल्यावरती अबोली बाहेर येऊन पाहते तर काय, इकडे अंकुशने सगळी जय्यत तयारी केलेली असते. म्हणजे अबोलीचा आज कामाचा पहिला दिवस म्हणून अंकुशने तिचं टेबल व्यवस्थित सजवून त्याच्यावरती सगळी व्यवस्थित व्यवस्था करून एक प्रिंटरसुद्धा आणलेला असतो. अबोली म्हणते, सर अहो इतकं सगळं करण्याची काय गरज होती? यावरती अंकुश म्हणतो, असं कसं, सगळं करायला नको का? आज तुझा कामाचा पहिला दिवस आहे आणि तू म्हणजे शिंद्यांची शान आहेस. आज मी प्रिंटर आणलाय, या फाईल हळूहळू केस फाईल तुझ्या जशा वाढत जातील त्याप्रमाणे या केस फाईल पण इकडे वाढतील आणि सगळी जय्यत तयारी झाली, आता फक्त तू इथे बसायचं आहे आणि कामं करायची आहेत. असं म्हणत अंकुश आता छानपैकी अबोलीसाठी टेबल वगैरे मांडून देतो, जेणेकरून अबोलीला येणाऱ्या क्लायंटला आता मात्र व्हिजिटिंग कार्ड देता येतील, यासाठी व्हिजिटिंग कार्ड पण छापून आणतो. अबोली म्हणते, सर इतकं काही करायची गरज नव्हती. अंकुश म्हणतो, असं कसं, राणी सरकारांनी आता फक्त हुकूम द्यायचे, आम्ही ते हुकूम पाळायचे. अबोली म्हणते, सर काहीतरीच काय तुमचं. यावरती अंकुश म्हणतो, काहीतरीच काय रमा, मी काही चुकीचं बोलतोय का? रमा म्हणते, नाही नाही, तू अगदी बरोबर तेच बोलतोयस, बरोबर आहे अबोली. अंकुश म्हणतोय ते बरोबर आहे, आता तू न तुझं काम व्यवस्थितपणे कर. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, चला चला, आज ना मी खूप खुश आहे आणि मी सगळ्या घरच्यांसाठी छानपैकी गिफ्ट आणलेले आहेत. असं म्हणत तो सगळ्यांना आत घेऊन जातो. सगळेजण आता मात्र गिफ्ट बघण्यासाठी जाणार, तोपर्यंत अबोली म्हणते, सर एक मिनिट तुम्ही इथे बसा. असं म्हणत अबोली अंकुशला बसवते आणि म्हणते, मला तुमच्या पाया पडायचं आहे. अंकुश म्हणतो, नाही नाही, हे असं पाया वगैरे काही पडायची गरज नाही. अबोली म्हणते, सर हा एका बायकोने नवऱ्याला केलेला पाया नाहीये पडलेला, हा एका शिष्याने गुरुला पाया पडलेला आहे, म्हणून मला तुम्हाला पाया पडायचा आहे. असं म्हणत अबोली अंकुशच्या पाया पडते, त्याचा आशीर्वाद घेते. फायनली सगळेजण घरात जातात. घरात गेल्यावरती अंकुश आता एक एक करत सगळ्यांना गिफ्ट द्यायला लागतो. रमासाठी त्याने आता साडी आणली असते, ती साडी सगळ्यात पहिले तो रमाला देतो. रमाला म्हणतो, रमा आवडली? रमा म्हणते, हो अंकुश, पण या सगळ्याची काही गरज नव्हती. अंकुश म्हणतो, असं कसं रमा, अगं हे बघ, साडी तुझ्यासाठी ही महत्त्वाची नसली तरी सुद्धा मला तुला ही साडी द्यायची आहे आणि जर का तू आर्ग्युमेंट केलीस ना तर माझ्या वकील बायकोला सांगेन बरं का मी. असं म्हणत तो रमाला साडी देतो. त्यानंतर मग मात्र मनवासाठी सुद्धा साडी आणलेली असते, ती सुद्धा साडी तो मनवाला देतो. मनवाला साडी देऊन झाल्यावरती मग मात्र आणलेलं असतं सगळ्यांसाठी ज्या ज्या वस्तू त्या त्या वस्तू आता मात्र सगळ्यांना अंकुश देतो. प्रिन्ससाठी टी शर्ट आणलेलं असतं आणि आता क्रिशसाठी पेन. क्रिशला पेन खूप आवडतं, पण राघूला मात्र हे काही आवडत नाही. राघूला सुद्धा त्याने आता छानपैकी ड्रेस मटेरियल गिफ्ट दिलेला असतो, पण प्रिन्सला दिलेलं गिफ्ट आता राघूला आवडत नाही आणि राघूचं तोंड वाकडं होतं. ते रूममध्ये जाते. रूममध्ये आता आता क्रिशला म्हणते, क्रिश तू आतमध्ये ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग क्रिश मागोमाग येतो. त्यावरती राघू म्हणते, सिरियसली क्रिश, म्हणजे तुला दिलेलं गिफ्ट तुला आवडलं का? यावरती क्रिश म्हणतो, काय झालं, अगं खरंच मला हे पेन आवडलं. त्यावरती चिडलेली राघू म्हणते, क्रिश मला तुझं वागणंच पटलेलं नाहीये, तुला गिफ्ट कसं काय आवडलं? म्हणजे बघ ना, वहिनीच्या भावासाठी टी शर्ट, त्या मनवासाठी साडी, सगळ्यांना काही ना काहीतरी चांगलं आणि तुला हे असं गिफ्ट, अरे तू या घरचा जावई आहेस. क्रिश म्हणतो, राघू हे बघ, ॲक्च्युली तू याच्यामध्ये पडूच नकोस, मला खरं तर हे गिफ्ट खूप आवडलेलं आहे, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये न पडलेलीच बरी. यावरती राघू म्हणते, आणि मी दिलेलं गिफ्ट तुला नाही आवडलं. यावर क्रिश सांगतो, हे बघ तू ती अंगठी दिलीस ना, खरंच मला नव्हतं आवडलं, म्हणजे ऋण घेऊन सण साजरा करणं हे मुळातच मला पटत नाहीये आणि त्यामुळे तू दिलेली अंगठी मला आवडलीच नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, खरं तर तू त्या अंगठीचे लोन फेडतेस की नाही हेच मला तुला विचारायचं होतं. त्या अंगठीसाठी कर्ज काढून घेतलेल्या अंगठीचे लोन तू फेडतेस ना, म्हणजे मला या सगळ्यामध्ये काही तमाशा नको आहे. यावरती राघू म्हणते, हो मी लोन फेडते, पण तुला माझं प्रेम दिसत नाही, दादाने दिलेला तो पेन तुला आवडला. यावरती लगेचच आता मात्र इकडे क्रिश म्हणतो, हो आवडलं मला, काय करायचंय तुला? दोघांच्यात भांडणं चालू होतात. राघूला काहीतरी खटकत असतं, पण क्रिशला तीच गोष्ट अजिबात खटकत नसते. तोपर्यंत मग मात्र अबोली छानपैकी पांढरी साडी नेसून हातात व्हाईट कोट घेऊन आता घरामधून बाहेर येते. अंकुश म्हणतो, या मॅडम बसा इथे, ही तुमची आजपासून कर्मभूमी, आजपासून तुमचं काम सुरू. आणि तितक्यात लगेच एक क्लायंट सुद्धा येतो. क्लायंट अबोलीला शोधत आलेला असतो आणि अबोली आता त्याला म्हणते बसा. अंकुश म्हणतो तुम्ही बोलून घ्या, आम्ही निघतो. मग त्या क्लायंटसोबत लीगल बोलणं होतात आणि अबोली त्याला केस न टाकता कोर्टाच्या बाहेरच समझोता करून व्यवस्थित मिटवून देण्याचा सल्ला देते. असं एक एक करत अबोलीला भेटायला आजच्या दिवसामध्ये खूप सारे क्लायंट आलेले असतात. क्लायंट आल्यावरती सुद्धा अबोली त्यांना कोर्टात केस न लढता सामंजस्याने जर का हे सोडवता येत असेल तर सोडवा असं म्हणत ती त्यांना योग्य तो सल्ला देते, ते पण विदाऊट पैसे. तोपर्यंत क्रिश आता हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्या आजीबाईंची अपडेट घेत असतो. आजीबाईंची अपडेट घेत असताना मग मात्र तो सांगतो की आम्हाला ह्या कोर्टाबाहेर पडलेल्या भेटल्या, यांच्या हातामध्ये खरं तर एक गाठोडं होतं, पण ना नंतर हे गाठोडं त्यांच्या हातातलं गायब झालं होतं. माहीत नाही काय झालं ते, ते गाठोडं सापडलं असतं तर कदाचित आपल्याला कळलं असतं की नक्की या बाई कोण आहेत ते. असं म्हणत क्रिश त्या आजींची चौकशी करत असतो. आजी अजूनही बेशुद्ध असतात. त्या गाठोड्यामध्ये नक्कीच काहीतरी असतं.
जे त्या गुंडांना हवं असतं, नाहीतर संपत्ती वगैरे असं काही त्या आजींकडे असण्याची शक्यताच नसते. पण काहीतरी पुरावा म्हणा किंवा काहीतरी कुणाला अडकवणाऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. डॉक्टर म्हणतात या लवकरात लवकर शुद्धीवर यायला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला या गोष्टींबद्दल काहीच कळणार नाही, असं म्हणत त्यांच्यावरती उपचार चालू होतात. इकडे अबोलीला भेटायला क्लायंटवरती क्लायंट, क्लायंटवरती क्लायंट येत असतात. अबोली योग्य तो सल्ला देते. फायनली आता मनवा चहा घेऊन येते आणि म्हणते ब्रेक टाइम झालाय, वहिनी तू पटकन चहा पिऊन घे, परत तुला भेटायला लोक येण्याच्या आधीच चहा पिऊन घे, नाहीतर तुझा चहा सुद्धा प्यायचा राहील. आणि वहिनी खरंच मला वाटलं नव्हतं ग की पहिल्याच दिवशी तुला इतके सारे क्लायंट वगैरे येतील म्हणून. अबोली म्हणते नाही ग, म्हणजे हे लोक आले होते पण अजूनही तशी मला कोणती केस वगैरे नाही मिळालेली आहे. मनवा म्हणते काय, मला वाटलं तुला केस मिळाली असेल. अबोली म्हणते नाही, ते फक्त माझा लीगल सल्ला घ्यायला आले होते. मनवा म्हणते मग त्यांच्याकडून पैसे घेतेस ना तू? अबोली म्हणते नाही ग, लीगल सल्ला द्यायचे कसले पैसे? यावर मनवा म्हणते पण वहिनी तुझा वेळ तर जातो आहे ना. अबोली म्हणते असू दे ग, एखाद्या गरजू व्यक्तीला जर का आपल्यामुळे मदत होत असेल तर आपण ती नक्की करावी. अंकुश म्हणतो बरोबर, आणि ती पैसे कधीच घेणार नाही कारण ती माझी बायको आहे. माझी बायको कधीच कुणाकडून सल्ला घेण्याचे पैसे घेणार नाही, कारण गरीब व्यक्तींना मदत करण्यासाठीच ती वकील झाले. Aboli, I am proud of you, असं म्हणत अंकुश अबोलीचं कौतुक करत असतो आणि म्हणतो पण तुला आता कामाचा व्याप इतका वाढणार नाही ना, म्हणून तुझ्यासाठी मी एक असिस्टंट आणला आहे. असं म्हणत अंकुश आता त्या असिस्टंटला समोर आणतो आणि त्याची अबोलीसोबत ओळख करून देतो. हा असिस्टंट दुसरा तिसरा कुणीही नसून हा तोच असतो ज्याला आता इकडे पैसे दिलेले असतात प्रतापरावांनी अबोलीवरती नजर ठेवायला. त्यावरती अबोली म्हणते सर याची काय गरज आहे? यावर तो म्हणतो नाही नाही ऐका ना ताई, म्हणजे खरंच मला ना जॉबची खूप गरज आहे, तुम्ही जर मला जॉब देऊ शकलात तर खूप बरं होईल. असं म्हणत आता इकडे अंकुशने आणलेला असिस्टंट अबोलीकडे जॉब मागतो. अबोलीला खरं तर असिस्टंटची गरज नसते, पण असिस्टंटची गरज नसली तरी त्याला कामाची गरज आहे, म्हणून आता अबोलीने त्याला काम दिलेलं असतं. तो खुश होतो आणि अबोलीताई तुमच्या हाताखाली मी काम करेन, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा मी अजिबात त्रास देणार नाही, चहा पाणी जे काय हवं ते सगळं सगळं बघेन, असं म्हणत तो आता अबोलीला या सगळ्यामध्ये तो आता सांगत असतो की मी तुमची नक्कीच मदत करेन. पण अबोलीला हे सगळं काहीच कळत नसतं आणि तो माणूस विचार करत असतो की मला अबोली मॅडमचा काटा काढायचा आहे. काट्याने काटा काढण्यासाठी तो इकडे आलेला असतो. त्याच वेळेला मनवा म्हणते पण मी तुम्हाला कुठेतरी पाहिलंय. आता तो गडबडतो, मनवाने आपल्याला कुठे पाहिलं असेल हे त्याला काहीच कळत नाही. त्यावेळेला तो म्हणतो नाही नाही, म्हणजे ह्या केस चालू होत्या ना, या केस संदर्भात मी नेहमी नेहमी कोर्टात यायचो आणि त्यामुळे तुम्ही मला पाहिलं असेल, असं म्हणत तो आता विषय बदलतो. त्यावेळेला मनवा म्हणते असेल असेल. मग अंकुश म्हणतो चला आपल्याला ना आता पुढे काम करायला पाहिजे. अबोली तू तुझे व्हिजिटिंग कार्ड इतर वकिलांना पण देऊन ये, कोर्टामध्ये व्हिजिटिंग कार्ड देऊन आलेस ना त्याच वेळेला तू सगळ्यांना सांग की माझं हे कार्ड आहे म्हणून, आणि कोणती केस असेल तर तुला द्यायला सुद्धा सांग गरजू व्यक्तींची. आता अबोली ते कार्ड द्यायला जाते. एक एक करत सगळ्यांना अबोली कार्ड देते आणि कोणी गरजू असेल ना तर नक्की माझ्याकडे पाठवा असं सुद्धा सांगते. फायनली आता मात्र एक एक करत सगळ्यांना कार्ड दिल्यावर देवदत्त येतो. देवदत्त आल्यावरती मग मात्र तो विचार करतो, ही कार्ड वाटते का? अबोलीचे कार्ड सगळे घेतो, ते फाडून टाकतो आणि म्हणतो, तुला ना मी या कोर्टामध्ये एक व्हिजिटिंग कार्ड जसे फाडलेत ना तसं तुझं वकिलीचा पण पंचनामा करणार आहे. या कोर्टात तुला कोणतीही केस लढू देणार नाही आहे मी. मी पत्रकार परिषद घेतलेली बघितलीस ना, त्याच पद्धतीने तुला ना हैराण करून सोडणार आहे. आणि तुला ॲक्च्युली कार्ड विकण्याची किंवा कार्ड देण्याची गरजच काय आहे ग? या सगळ्यामध्ये तू चांगली केस लढ, केस लढल्यावर ती आपोआपच तुझ्याकडे येतीलच की लोक. ही व्हिजिटिंग कार्डची काही गरज नाहीये. आणि तू ही वकिली सोडून नाही ना पळून गेलीस तर नाव बदलेन. अबोली म्हणते, मी ही वकिली सोडते की तुम्ही ही वकिली सोडताय हे सुद्धा आपण पाहूया की. या सगळ्यामध्ये अबोलीने अचूक चॅलेंज देत आता मात्र देवदत्तला आपल्या पायाशी आणलेलं असतं. आणि त्याच वेळेला देवदत्त म्हणतो, तुझीच वकिली मी बंद करेन तेव्हाच मी गप्प बसेन. तोपर्यंत प्रतापरावांचा माणूस जो अबोलीचा असिस्ट म्हणून आलेला असतो तो विचार करतो, हीच वेळ आहे, आत्ताच्या आत्ता मला इथे एंट्री घेतली पाहिजे आणि माझं कॅलिबर सिद्ध केलं पाहिजे. असं म्हणत तो आता अबोलीच्या इथे येतो आणि अबोलीच्या इकडे आल्यावरती तो म्हणतो, प्रतापराव काय चाललंय तुझं, माझ्या अबोलीताईला त्रास देत आहे का? यावरती अबोली म्हणते, जाऊ दे ना दादा, जाऊ दे, त्यांच्या कर्माने त्यांना, म्हणजे ते आहेत मोठे वकील नावाला नुसते, पण खरं तर त्यांचा राग त्यांच्याच ह्याच्यावरती भारी पडणार आहे आणि तेच हे वकिले सोडून नाही निघून गेले तर मी नाव बदलेन. असं म्हणत अबोली प्रतापरावांना चांगलाच धंदा शिकवते. तोपर्यंत इकडे आता अबोलीला भेटायला एक व्यक्ती येते आणि ती सांगते, अबोली मॅडम, अहो एक बाई आहेत ना, त्या कालपासून तुम्हाला शोधतायत, म्हणजे त्यांना तुमच्याकडूनच केस लढून घ्यायची आहे. अबोली विचार करते, काल मला क्रिशने सुद्धा हेच सांगितलं होतं, कोण असतील त्या बाई आणि त्यांना माझ्याशी काय बोलायचं असेल, असा विचार करत अबोली आता असते आणि त्या बाईला भेटण्याचं ती ठरवते. पण ती बाई तोपर्यंत आता हॉस्पिटलमध्ये आहे हे मात्र अबोलीला माहीत नसतं. तोपर्यंत अबोली विचार करते, काहीही करून त्या बाईला मला शोधायलाच पाहिजे. त्याच वेळेला आता इकडे देवदत्त चाळीत येतो. देवदत्त चाळीत येतो आणि तो अबोलीला म्हणतो, बरोबर आहे, तू सुद्धा प्रोफेशन आणि आता पर्सनल लाईफ एकत्र करतेस अबोली, तुला कळतंय का या सगळ्यामध्ये मनवा सुद्धा तिचं प्रोफेशन एक करू शकते, म्हणजे इथे राहून तिचा प्रोफेशनवरती ती वर्कआउट करू शकते. तुम्ही दोघी जणी घरात बसून प्रोफेशनवरती वर्कआउट करा, नक्कीच तुमचं प्रोफेशन वर्कआउट होईल. आता मनवा चिडते आणि इथे येऊन तू माझ्या प्रोफेशनबद्दल बोलणार का असं म्हणत ती आता देवदत्तच्या एक खाडकन थोबाडीत देते. परत परत माझ्या भूतकाळाबद्दल, माझ्या प्रोफेशनबद्दल बोलायला गेलास तर गाठ माझ्याशी आहे, मी तुझ्यावरती केस टाकेन, आता कोणाचंही एक शब्द मी ऐकून घेणार नाही असं म्हणत मनवा देवदत्तचं थोबाड फोडते. आता अबोलीची कोर्टाची केस आता कोणती अबोलीला मिळणार? ती म्हातारी अबोलीला का शोधते? काय अशी केस आहे की तिला ती अबोलीलाच द्यायची आहे? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.